नमस्कार, मी सदिच्छा तांबे हॅशटॅग सदिच्छा तांबे ब्लॉग्समध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. आजपासून आपण या नवीन प्रवासाला सुरुवात करत आहोत. तर या शुभमुहूर्तावर आपण आज काय ते गोडधोड बनवूया. चला तर मग आज आपण स्पेशल म्हणून शिराची रेसिपी बघूया.
तर इथे मी रवा घेतला आहे, साखर घेतली आहे, दूध घेतलं आहे, तूप घेतलं आहे, त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतले तिथे मी आणि वेलची पावडर घेतली आहे. इथे मी एका साईडला कढई गरम करत ठेवली होती, त्या कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेतले मी. आता ह्यामध्ये रवा ॲड करते. हा रवा व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही रवा असा लालसर भाजलेला आहे. हा रवा मी आता एक साईडला काढून घेतला आहे. त्याच कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवले आणि त्यामध्ये दूध घातले. दोन चमचे इथे तूप टाकले मी. अंदाजे साखर घेते आणि चिमूटभर वेलची पावडर टाकलेली आहे. आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून ह्याला बॉईल येऊन द्यायचं आहे. ही बघा, ही छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये मी आता रवा ॲड करते आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेते. मिक्स करणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्या गुठळ्या बनतात नंतर आणि नंतर गाठी झाल्याने ते व्यवस्थित होत नाही शिरा. त्यामुळे एका हाताने मिक्स करत राहायचं आहे त्याला. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा मिक्स करून घेते मी. शिरा इथे थोडासा घट्ट झाल्याच्या नंतर मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता ह्यामध्ये. आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ड्रायफ्रूट्स सगळीकडे लागतील आणि खाताना ते छान वाटतं. ह्यासाठी मी एकदम बारीक काप करून घेतलेत त्याचे.
इथे कढईवर मी झाकण ठेवून गॅस मंद आचेवर केला आहे, कारण व्यवस्थित वाफ लागून द्यायची होती. आता तुम्ही बघू शकता शिरा आपला तयार झालेला आहे. असा छान मऊसूत एकदम सॉफ्ट बनलेला शिरा आपला आहे. मी हा शिरा एकदम साध्या पद्धतीने बनवला आहे. शिरा खूप प्रकारे बनवला जातो. मी इथे खूप साध्या पद्धतीत बनवलेला शिरा आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
कशी वाटली आजची रेसिपी आणि आजचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि रोजची जीवनशैली बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपला चॅनल, ज्याचं नाव आहे हॅशटॅग सदिच्छा तांबे व्लॉग्स. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.